Bhiwandi Lok Sabha मतदारसंघ काँग्रेसच्या कोट्यात असताना तो राष्ट्रवादी पक्षाला जाणार असे वातावरण उभे केले जात होते. असे असताना काँग्रेसचे ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे हे दिल्लीत ठाण बसले आहेत. ते हा भिवंडी लोकसभा निवडणुकीत मतदारसंघ परत काँग्रेस कोट्यात यावा यासाठी प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहेत. यामुळे हा भिवंडी लोकसभा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडे आघाडीच्या कोट्यातून सुटणार अशी दाट शक्यता निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे काँग्रेस पक्षातील वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेऊन त्यांना भिवंडी लोकसभा मतदारसंघ काँग्रेसच्या कोट्यात असावा म्हणून पटवून देत आहेत. एकेकाळी काँग्रेस पक्षाच्या आधिपत्याखाली असलेला हा मतदारसंघ पक्षाचे हात बळकट करण्यासाठी खेचून आणण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करण्याची तयारी ही दयानंद चोरघे यांची असल्याची त्यांच्या दिल्लीवारीतून दिसून येत आहे. हा काँग्रेस पक्षाच्या कोट्यातील भिवंडी लोकसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडे पुन्हा खेचून आणण्यासाठी जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे हे अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याबरोबरच पक्षाचे राष्ट्रीय महासचिव तथा महाआघाडीतील समन्वयक मुकुल वासनिक यांच्याबरोबरच अनेक नेत्यांच्या भेटीगाठी ते दिल्लीत घेत आहेत. यापूर्वी त्यांनी महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथाला यांची केरळमध्ये जाऊन भेट घेतली होती. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांची भेट घेऊन भिवंडी लोकसभा हा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाच्या कोट्यातील असल्याचे त्यांना पटवून दिल्याने हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेस पक्षाला मिळेल अशी दाट शक्यता दिसून येत आहे. या सर्व घडामोडी बघता भिवंडी लोकसभा मतदारसंघात दयानंद चोरघे हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार असतील हे आता निश्चित झाल्याचे दिसून येत आहे. अक्षय शिंदे, Aamchi MUMBAI live, Bhiwandi.